मलाबार गोल्ड अँड डायमंडचा सांगलीत खासदार विशालदादा पाटील यांच्या शुभहस्ते शानदार शुभारंभ. सांगलीतील मलाबार गोल्ड अँड डायमंडमधून ग्राहकांना देश विदेशातील डिझाईन मिळणार असून पुढील वर्धापन दिनापर्यंत सांगलीचे हे दालन सर्वाधिक व्यवसाय करेल असा विश्वास खासदार विशालदादा पाटील यांनी व्यक्त केला. आज चार ऑक्टोबर सांगलीचे प्रतिनिधित्व करणारे लोकसभेचे खासदार विशाल प्रकाशबाबू पाटील यांच्या हस्ते फीत कापून भव्य दालनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पूजा विशालदादा पाटील उपस्थित होते. जगातील आघाडीच्या आभूषण विक्रेत्यांपैकी एक असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सने महाराष्ट्र राज्यातील आक्रमक विस्ताराचा एक भाग म्हणून सांगली येथे आपले नवीनतम शोरूमच्या उद्घाटनाची आज अभिमानपूर्वक घोषणा केली.
नमस्कार, मी आशिष महागावकर, मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूम सांगली शाखेचा मी शाखा प्रमुख आहे. आज आपलं माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते शोरूमचं उद्घाटन झालेलं आहे आणि अ, श- मलाबार सांगली शोरूम आता ग्राहकांसाठी सुरू सुरू झालेला आहे. तरी मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी आता खरेदीचा आनंद इथं घ्यावा. मलाबार गोल्ड अँड डायमंड्स सध्या सव्वीसावं शोरूम सांगली शाखेमध्ये सांगली सांगली शाखेच्या निमित्त सुरू झालेला आहे आणि देशामध्ये टोटल दोनशे ऐंशी शोरूम आहेत. टोटल तेरा देशामध्ये हे मलाबार गोल्ड अँड डायमंड्स कार्यरत आहे आणि एकूण तीनशे साठ पेक्षा जास्त दालनं सुरू आहेत. तरी मलाबार गोल्ड अँड डायमंड्स खरेदी करताना ग्राहकांना अं, ग्राहक दागिना खरेदी केल्यानंतर ग्राहकांना अॅन्युअल मेंटेनन्स हा फ्री करून देण्यात येणार आहे आणि एक वर्षाचा इन्शुरन्स सुद्धा मोफत देण्यात येणार आहे. ग्राहकांचं जुनं सोनं जर ग्राह- ग्राहक इथे एक्सचेंजसाठी आणत असतील तर विनाघट शंभर टक्के एक्सचेंजची सुद्धा सोय इथं ग्राहकांसाठी केलेली आहे. आपल्याकडं गोल्ड, डायमंड, त्यासोबत आपल्याकडे राशी रत्नाचा जो ब्रँड आहे प्रिशिया म्हणून जो आहे आणि त्यासोबतच आपल्याकडं अनकट डायमंड, पोलकी चे दागिने सुद्धा इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यासोबत जे युवा वर्ग आहे, युवा ज्या अ, तरुण मुली आहेत, त्यांच्यासाठी लाईट वेटचं सुंदर कलेक्शन सुद्धा आपण इथं सुरू केलेलं आहे. तरी ग्राहकांनी जास्तीत जास्त संख्येने इथं येऊन मलाबार शोरूमचा सर्व्हिस एक्सपिरियन्स इथं घ्यावा आणि मला नक्कीच विश्वास आहे की ग्राहकांच्या प- पसंतीस हे मलाबार दालन सांगलीमध्ये हे पडेल. तरी ध- धन्यवाद.